So guys, this is the village life. आणि मला इकडे आल्यानंतर आपल्या संभाजीनगरच्या इकडे काही जा नाही वाटत. तिकडे जा, डबल ते लेक्चर्स करा, बोरिंग बोरिंग, त्याच्यानंतर बोरिंग बोरिंग अभ्यास करा. Guys, I don't guys, this is खजाना. थांब आता. आता याच्यात काय करावं लागतं माहिती आहे?
पुण्याला गेला तर बदललं वाटतं.
अरे एवढी जरी साधना झाली तरी पुरे आहे.
3च महिने गेला ना राहायचे.
तर मित्रांनो, हा आमचा सेटअप आहे.
विठाई माऊली तुमचं बोट धरून तुम्हाला मुक्ती सोपानावर घेऊन जाईल हे आश्वासन देण्याकरता ज्ञानदेव म्हणाले, देवाची द्वारी पहा क्षण तेणे मुक्ती चारी
इकडे आमचे स्टडी होते, स्टडी. तर तुम्हाला आवाज दिसत असेल, तो कीर्तनाचा आहे. पण इथं आम्ही आता स्टडी करतो. नंतर आम्ही तो बोरा आणले, मग तुम्हाला भेटतो गाईज. ओके गाईज,
या इकडे बघ.
साधन.
टाटा.
तुम्ही पण स्टडी करा guys, like.
Study is most important.
So guys, असं काही वातावरण आहे आपल्या वावरा इकडे. एकदम फ्रेश वातावरण आहे, जबरदस्त वातावरण आहे. आणि आज आमचा थोडा प्लॅन होता बोरईला जायचा, पण बघू आता. ते आपण तिकडे रनिंग करायला जातो ना, तिकडे जायचं. ते बोरईचं अंदर जावं लागते थोडं. तर बघू नंतर. आता थोडं काम आहे वावरात, म्हणजे शिप बदलतात बाबा आणि आपल्याला मोटर बंद करायची आहे. तर काही नाही, राजदाच्या वावरात जायचं, मोटर बंद करायची. इकडे हरभऱ्याला शिप होते. This is the simple process. And after so many time, काय खूप दिवसानंतर मी वावरात आलो, तर भारी वाटतंय. खूप दिवसानंतर वावरात आल्यानंतर आई बाबा पण आलेले आहेत. आई आलेली तुरची शेंगा तोडायला. So there is my mother who is तोडिंग the शेंगा of तूर and Baba is now बदलिंग the sheep of हरभरा. And this is the beautiful environment of our वावर. वावर is power. So we are going to बदलिंग of the switch off machine याच्यात. Okay, this is our तूर. You look, it's looking nice. And there is a shipa is going on and we have to बस झाली इंग्लिश, आपल्याला ते बदला लागतात. ओके गाईस, तूर एका महिन्यात होईन बाबा, आहे ना तूर?
एक महिना काय लागतो, 15 दिवस.
15 दिवसात गाईस तूर वाहून जाते आणि डायरेक्ट तूर सोंग्याचं काम.
मग गहू पेरणे.
मग गहू पेर लागते गाईस वावरमध्ये. आणि इकडूनच पाणी घे.
गव्हाले तर असं पाणी लागते ना ते. इथून जाऊ का?
सारखी तिथे जायचे. हम्म?
हम्म.
अन सरकी ते त्या बाबू आहे की नाही, त्या बाबूपासून वरतून वरतूनच जाते डायरेक्ट गुरांचा महाराजपाशी.
हा.
तटून असा रस्ता आहे मग.
बर.
जावा तर लोक बंद करायला.
रद्दाच्या वरात ना.
हां, मग मला फोन करतो तो.
चलो गाईस.
हां, इकडून तिकडून कुठे जाऊ नका.
गाईस, खूप छान वातावरण आहे आपल्या वावराकडं आणि तूर बघा किती जबरदस्त आहे आपली. आणि हे आपलं वावर आहे. जब जहाँ तक आपकी नज़र जाती वहाँ तक हमारा बिल्कुल नहीं है. जहाँ तक आपकी नज़र नहीं जाती वहाँ तक ही अपना छोटा सा खेत है.
2.5 एकर आहे.
याच्यात फंटन मारलं का बाय?
रोटाटर मारायला.
रोटॅटर फंटन ढेकला होता है ना? हा, ते आहे. एका नवजल किती शिपा चालतात? आठ.
8-9 जण.
आठ नवजल. चला मग आम्ही जातो तिकडे. हात लावून पाहिजे का लखन झटका मशीन?
बाय, इकडून असा जायची.
नाही, सरळ अटून काय नाल्यात उतरतो बाबा. सो गाईस, आम्ही चाललो आता मोटर बंद करायला. इकडूनच जा लागते गुणवंत बाबा तिकडे सरळ सरळ. आणि इकडे जंगलमध्ये वाघ गीग पण सुटलेले असतात गाईस. पर हमें खतरों के खिलाड़ी, हमें किससे डर नहीं लगता है कि लखन?
हम्म.
अगर वाघ आया तो फिर सबसे पहले उसका ये बड़ा शिकार होगा. ये गोलू मोलू सा आदमी, इसे खाने में वो व्यस्त हो जाएगा. फिर मैं इधर से भाग जाऊंगा गाइस. इतना भागूंगा, इतना भागूंगा कि देखना आप, <laughs> शेर भी कंफ्यूज हो जाएगा, ये आदमी है कि हरन.
हिरण.
हिरन, हिरन, सॉरी. तर गाईस, आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही बघसाल, कधी कधी इंग्लिश येते, कधी कधी हिंदी येते, कधी कधी मराठी येते.
कधी कधी.
असं म्हणजे एक असं कुठू कुठून भरेलं आहे आपल्या टॅलेंट. तुम्ही you can't imagine what type of vlogger you are seeing. काय करा guys. Oh, look who is here. This is our Sugni. What you are doing here, Sugni? Sit, sit, sit. No. अरे यार, उठवलं आपण तिले. Sugni, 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 where are you going? Yes, Sugni. Guys, this is our Sugni and इथं मस्त हरियालीमध्ये असते काहीच आहे. आता गरीब झाली खूप.
तर कर गाई, आम्ही जातो आता, इकडून जा लागते होता. बाय सुगनी, सुगनी बाय. तर काही सुगनी इथंच राहते, ती खास इथं चरते, तिच्यासाठी बेस्ट फूड आहे. आजूबाजूला सर्व फूडच फूड आहे हरियालीमध्ये, हो ना गाईस. तर अशी गोष्ट आहे. आमची सुगनी आता पुढच्या वेळेस एक बेबी सुगनी देणार आहे, कारण की पुढच्या वर्षी ते प्रेग्नेंट राहील. सो आमच्या घरी एक आणि बेबी सुगनी येणार, आमच्या फॅमिलीमध्ये एक आणखी मेंबर ॲड होणार आणि आमच्यासाठी दूध दही आणखी पण उत्पन्न होणार, ते पण आमच्या सुगनीचं. Guys, milk of desi guy is like Amrit. म्हणजे भाई घरचं दूध दही खाणं म्हणजे एक अप्रतिम अप्रतिम स्वाद असते त्याला. तर आज मी असंच व्लॉग बघत होतो मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये होतं की एक तो लाईक मुलगाच आहे, म्हणजे काय 25 वर्षाचा असेल, 25-26, आणि तो वर्ल्ड वाईड मस्त फिरून राहिला आणि व्लॉग्स बनवून राहिला. तो सी ट्रॅव्हल करून राहिला, इकडे आयलँड वगैरे घुमून राहिला, की फॉरेनच्या लोकांसोबत भेटून राहिला, मस्त छानपैकी फिरून राहिला. काय भाई लाईफस्टाईल म्हणजे मी म्हटलं वाव यार, हे 10 to 5 जॉबपेक्षा किती जबरदस्त लाईफस्टाईल आहे. घुमो फिरो, ऐश करो, व्लॉग बनाओ, एडिट करो, अपलोड करो, पैसा कमाओ और घुमो फिरो. This is the simple, मतलब भाई ऐसी कुछ लाईफस्टाईल चाहिए. You म्हणजे you should have passionate about your work, whatever you are doing. काय तिकडला हात दुखू राहिला, हा पकडतो मग आता. म्हणजे काही if you should passionate, म्हणजे एक पॅशन असायला पाहिजे की रोज आपण डेस्कवर बसतो, बेंचवर बसतो, तर की पॅशनेट आहो आपण आपल्या कामाप्रती. जर आपण एका रोबोटसारखा जाऊ राहिलो, बसू राहिलो, 10 ते 5 काम करू राहिलो, येऊ राहिलो, जाऊ राहिलो, बसू राहिलो, same routine, then that's not the human life guys, that's the robot life. Okay, so my passion is to create vlogs and travel around the world, okay, and just experience everything whatever the mankind has developed in whole world. I have to experience everything. Okay, so आपण स्टार्ट करू. आपले 1 लाख जर फॉलोअर्स झाले ना गाईज, सबस्क्रायबर, सॉरी, तर इंस्टाग्रामवर मी एवढं भर नाही देत. नंतर मी इंस्टाग्रामवर पण भर देईल, कारण की आता माझा सध्या फोकस चालू आहे इंस्टा. कुकड्या रे बोर बोर कुकडे आहे?
इकडे.
इकडे आहे ना,
काय चाल इकडे होती.
इकडे येशील, इकडे येशील, कुकडे आहे त्या खंब्याला येशील.
नाही मग त्या खंबे यायची येऊ शकते, हे पण होऊन जाईल. बाबाला फोन लाव.
असं जायचं म्हटलं ना, असं वापिस यायचं म्हटलं.
म्हणजे असं चाललं डबल.
असं कसं बे, इकडून चाललं अंदरून.
इकडून चाल दोन रांग.
काय मी फोन लावतो बाबाला, थांब.
काय आपल्याला त्या खंब्या लोक जायचं आहे. आणि आपण कुठे होतो? आपण थांब, इकडून जाऊ. थोडा थोडा स्ट्रगल कमी करू आपण. ओके, तर आपण होतो की you should have passionate about your work. पैसा कमवायचा आहे काही जगासाठी. सो पैसा असा कमावा की तुम्ही त्या गोष्टीत पॅशनेट असाल. Okay, and I am passionate about this to create vlogs. Oh guys, this is very struggle. राजदाची तूर खूप खतरा आलेली आहे. सो आजचं ज्ञान आपलं एवढंच की तुम्ही पॅशनेट असाल त्या थिंग्सबद्दल ते गोष्ट करा. कपडे खराब होऊ राहिले, कपडे खराब होऊ राहिले. तर पॅशनेट थिंग्सवर तुम्ही काम करा गाईज, जे तुम्हाला आवडत असेल. काही पण असो, स्पोर्ट आवडत असेल, खेळा, कूदो, एन्जॉय करो, उसमें करिअर बनाओ. कोडिंग असेल, काही पण असेल, कंटेंट क्रिएशन असेल, what ever. Okay, so ते करा आणि त्याच्यात करिअर बनवा आणि एन्जॉय करा गाईज लाईफ. तर आता आम्ही काय करतो, बोर कुठे आला, नळ कुठे?
हे काय बोर?
हा, बोर तर हे आहे, पण नळ
अशी ना काय?
पहिले पाणी प्यायचं सांगितलं होतं आपल्याला.
हा ना.
काय ते डीपी आहे, पाणी प्यायचं. मग अटी नळच नाही लहान.
थांब, आपला पाईप कुठे आहे अडी?
हम्म?
आपला पाईप असतो नाही अटी, म्हणजे अटी बंद करायचं आणि कुठं दुसऱ्या जागी हे.
पहिले बाबा म्हणत की पाणी पेजो. पाणी इकडे नळच तर नाही गाईस, पाणी कुठून प्याय? हम्म? थांब, बाबाला फोन करतो. दिसलं भाऊ, पाणी प्यायचं. त्याला खान आरामशीर पे पाणी बसून मस्त.
हो.
गाईज, याला तुम्ही ओळखत असाल. This is the Lakha don, <laughs> Golu Molu सा आदमी और मेरा छोटा भाई.
लखडा.
बसून पेणार रे, बसून पेन मस्त आरामशीर. हा, असं like that. So guys, this is the village life. आणि मला इकडे आल्यानंतर आपल्या संभाजीनगरच्या इकडे काही जा नाही वाटत. तिकडे जा, डबल ते लेक्चर्स करा, बोरिंग बोरिंग, त्याच्यानंतर बोरिंग बोरिंग अभ्यास करा. Guys, I don't like that, okay? But guys, that's घरून एवढे मोठे पैसे भरले, that's our responsibility to go there and do that work, okay? Lectures, शिक्षण कंप्लीट करा.
पेरे पोटान पाणी.
तर करू आपण त्यासोबत व्लॉगिंग पण स्टार्ट करू. आता क्लासमध्ये पण व्लॉग्स वगैरे काढत जाऊ आपण आणि मजा करू गाईज. तर हे पकडा, मी पाणी पितो मस्त. तू काही सांग, तुझे थॉट्स काही शेअर करायचे असतील. हो, पाणी पाहिजे, मोबाईल बरोबर पकड.
हो.
80,000 का फोन है. So guys, this is the natural water.
बोरीचं water, natural बोरी.
पाणी थंड नहीं लेगा?
अबे थंड कसं असेल बे? आता बोरीचं ताजा आहे ना बे ते. थंड पाणी प्यायचं असेल तर मग तिकडे आपल्या गावात. हे आहे तूर, याला म्हणतात तूर. हाय रामदा, हा तुराला पाणी. आता जेवला बरं हा लय मोठा, तरी पाणी खायला एवढं मोठं धकुरायला कसं काय खाते काय माहित. चार पोळ्या खाऊन हे बा.
हाँ, चलो भी मोटर बंद करते. बरोबर बाजूला नाही तुला.
हा.
टँग टरंग टरंग टर टर टँग टरंग.
बहुत कठिनाइयों का सामना करते हुए
अरे बाबा, आले तो लॉक है.
हम लोग पहुंच चुके हैं गाइस.
अरे हुट.
इसको तो लॉक है भाई.
डबल बाबाला फोन लावा लागतं.
अब फिर से पप्पा को कॉल करना पड़ेगा.
तो गाइस, इधर तिजोरी भी, तिजोरी में खजाना है और ये खजाना हम चोरेंगे. ओ गाइस, this is खजाना. थांब आता. आता याच्यात काय करावं लागतं माहिती आहे?
काळं बटन.
हां.
काळं बटन दे, ऑटो बाय.
कोणचं? हे काय?
ते काळं बटन.
हे हे पण
हां, ते असेल ना. हे दुसरं काळं बटन नसतात कोणतं.
हे आहे बा, ऑफ करायचं. काय करायचं बाबांना काय सांगितलं?
बाबांना काय सांगितलं होतं? काळं बटन दाबायचं आणि ते पांढरी प्लेट आहे तिले धक्का लावला की झालं.
हे बटन आहे मग काळं.
दाबून पाय.
हां, आता
कोणतं आहे? हा.
झालं गाईस. आता बाबा को कॉल करेंगे और ये लॉक है इधर गाइस, ये इधर ही रहने देंगे और एक बार फाटक बंद करेंगे. तू मेरे तरफ कैमरा बनवा रहे, अच्छे से कैमरा मैन नहीं क्या तू? 0.5 में करना हो.
0.5 में.
सो गाइस, अभी इधर ही रहने देते. अभी गाइस, अभी इधर हम करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे. और इधर से शेर वेर आ गया तो फिर हमारे हवन हो जाएगा, हवन हो जाएगा.
शेर नाही येणार बा, बिबट्या येणार बा इकडे.
बिबट्या है क्या?
तर गाईज, आता आम्ही तिथं बसतो थोडं मंदिरात जाऊन.
खरं सुटेला म्हणा बाबे.
सो गाईज, आता आम्ही मशीन वगैरे बंद केलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे श्री गुणवंत महाराजच्या मंदिरात. तिथं थोडा आराम करतो, तोपर्यंत बाबा शिप वगैरे बदलून घेतात गाईज. त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या हरभऱ्यात शिप लागून जाणार. तर असं कसं वाटलं तुम्हाला? कसं गाईज, माझ्यात एकदम असे वेगवेगळे ॲन्सेंट आहेत. तो दोस्तो, आप देख सकते हैं हमारे यूट्यूब चॅनल, हा एक नवीन ॲन्सेंट आहे. तो दोस्तो, क्या आपने कभी ऐसा एक्सपिरियन्स किया है? हा दुसरा ॲक्सेंट आहे. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतात आणि तुम्ही बघू शकता की आम्ही इथं काय काय करतोय. हा तिसरा ॲन्सेंट. असे वेगवेगळे कला कला निघत राहतात गाईस. कसं मी कलाकार माणूस आहे. हो, खूपच झाली स्वतःची तारीफ. दिस इज हरभरा खास आहे यार यांचा, आहे ना गाईस? वाईब मॅच व्हायला पाहिजे मित्रांनो फक्त. सो काही जण पण व्ह्यूज बघतायत ना, तर वाईब मॅच होते. म्हणजे ॲटलिस्ट मी गेस करतो की 50 व्ह्यूज जर कंटिन्यू येत आहेत ना एका व्लॉगमध्ये 24 अवरमध्ये, that's it. ते 50 लोक आपल्या वाईब मॅच माइंडसेटवाले आहेत, तेवढी आपली कम्युनिटी आहे मित्रांनो. ओके, अँड मला काय बेसिकली ब्लॉग काढायला आवडते. इथं इथं काट्या वगैरे ठेवले आहेत मित्रांनो. सो अभि अडीच आहे थोडीशी जागा.
इकडून चाल.
इकडून इकडून काही काम नाही जायचं.
इकडून तिकडून तिकडून इकडून.
या आरामशीर रे बा.
काट्या डोळी पण खुलते असतात.
आरामान मग. पहाड़ों के ऊपर गाइस, this is the मंदिर ऑफ श्री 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 गुणवंत महाराज. हमारे गांव के एक संत थे. आमच्या गावातील एक प्रसिद्ध संत होते मित्रांनो. आणि इथं त्यांचं छानपैकी मंदिर आहे. आपल्याला चपला एका इकडेच काढावं लागतील, कारण की देवाचं मंदिर आहे आणि आपण देवळात आल्यानंतर चप्पल एका इकडे काढायची आपली प्रथा आहे. So that's why we will आपण इथं चप्पल काढू आणि इथं गुणवंत बाबाचं दर्शन न घेऊ. जय गुणवंत बाबा. आणि इथं बघा शेषनाग वगैरे आहेत छानपैकी. वाव, मैं तो गरीबों का दुख मिटाने चला. वाव, दिखा गाइस, मैं तो गरीबों का दुख मिटाने चला. तर इथं आम्ही दर्शन वगैरे करतो छानपैकी. जय गुणवंत बाबा. चला गाईस, तू कर ना भाऊ दर्शन.
तर इथं आपण थोडं आता रेस्ट करू, तोपर्यंत बाबाचा कॉल पण येऊन जाईल आपल्याला. इथं पार्टी वगैरे पण असते गाईस छानपैकी. आणि इथं छान वातावरण आहे, तुम्ही बघा एकदम छान वातावरण आहे इथं. आपल्या वावराकडेच आहे मित्रांनो. आणि इथं हापशील पाणी आहे का लखन?
हो.
पाय बरं हापसून.
पाय तो असलं असलं.
हो पाय.
अरे लोक येत असतात तर <laughs> तुटेल
कुठे आहे गाईस? स्कॅम हो गया गाईस हमारे साथ. इथं खास आहे गड्या. आता खास जेवण करून आलो मित्रांनो, आता खास झोपाही लागते आपल्याला इथं. अरे बापरे,
मी उठून देऊन झाले तुला इकडे तिकडे.
हा काय मस्त वातावरण आहे इथं. श्री आपले शेषनाग महाराजजी. आणि इथं आपण परमसुख यालाच म्हणतात मित्रांनो. पहाड़ों के ऊपर जंग. तर मित्रांनो थोडा आराम करतो आता इथं.
तर गाईज आता आम्ही चाललो, बाबा तर झाली शिप बदल ना, आता आम्ही चाललो ते बंद करायला. तर मग आता आम्ही मशीन बंद करतो, मग आता आमची चार्जिंग बी कमी आहे, तर मग आता <laughs> 5% आहे रे बाबा.
किती टक्के चार्जिंग आहे? आमचा लॉग इन करायला लागेल आता.
व्लॉग एंड करायला लागते आता आपल्याला. चला मग, कपडे खराब होतात गाईज, बेस्ट स्ट्रगल करायला लागते याच्यात.
गाईज आहे ना, कपडे खराब होतात गाईज.
एवढे कपडे खराब होतात ना, अंगी धुतल्यावर एवढी जीवार येते ना कपडे खराब झाल्या.
ना भैया ना,
हा ना ना, अरे आपण गलत रस्त्याने आलो रे,
गलत नाही, रास्ता सही आहे.
आपण गलत आहोत. चला गाईज आपण करू आता मशीन बंद. आपण नाही, रामदादा.
चालू बे मूर्खा,
हा मग चालूच ना,
बंद म्हटलं तुला.
मला का माहित आता मी बोलत बोलत बोलून गेलो.
<laughs>
हे पहा मग रामदा कुलूप लावत आहे.
असं असते का लॉगमध्ये? हे पहा मग, हा करत आहे, हा करत आहे, हा करत आहे, हा करत आहे. काय दिस इज खुफिया जागा. हे सांगू नका बरं कोणाला, याची चाबी असते. कॅमेरा बरोबर पकडत नाही. चला आता पाणी पिऊन घरी जाऊ आता.
चाल ना.
गाईज, आता आम्ही पाणी गिनी पितो आणि जातो घरी. आजचा व्लॉग इथे समाप्त असं म्हणा आता.
तर गाईज, आता आम्ही पाणी गिनी पितो आणि जातो घरी. तर आपली चार्जिंग कमी आहे, तर मग चला व्लॉग इथं समाप्त करूया.
भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये.
भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाय. काय सुगनी कशी खाते? सुगनी खाय काय सुगनी काय खात नाही म्हणते सुगनी. घरी चालता काय? घरी नाही चालत म्हणते. जाऊ दे, चाललो मग आम्ही. बाय. चाललो काय मग आम्ही आता घरी.
चलो चलते हैं, बाय.
चला खान.